नमस्कार शेतकरी बांधवांनो, ITCMAARSमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघूया ऊस लागवड म्हणजेच ऊस डोबणी. तर चला, ही बघा बैलाद्वारे सरी पाडणे चालू आहे. म्हणजेच रोपे लावण्यास जास्त खोलवर गड्डा करावा लागणार नाही आणि रोपे ही सरळ अवस्थेत बसणार आहे. तर ही बघा नर्सरीमधून डायरेक्ट आणलेली रोपे आहे, ऊस लागवड आहे. या रोपाला आपल्याला आता जमिनीमध्ये जिथे सरी पाडलेली आहे त्यामध्ये आपल्याला यांना खोलवर गड्डा करून टाकावा लागणार आहे. तर चला, तर हे बघा तुम्ही बघू शकता ही 2 एकरमध्ये ऊस लागवड होत आहे. यामध्ये रोपे हे नर्सरीमधून डायरेक्ट आणले तयार करून आणलेले आहे. याची लागवड आज यामध्ये ऊस लागवडीचे अंतर हे 4 फूट रुंदीला आणि 1 फूट लांबीला असे अंतर दिलेले आहे. जवळपास एका एकरला 9,500 ते 10,000 एवढी झाडे बसतात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच play store ITCMAARS app download करा. धन्यवाद.